पुढची बातमी पाहूयात. अजित पवारांवरती आता कोकाटेंच्या राजीनाम्याचा दबाव वाढत चाललाय. मंगळवारपर्यंत जर राजीनामा न घेतल्यास आंदोलन करू असा इशारा छावा संघटनेनं दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून राजीनाम्याचा निर्णय लवकरात लवकर अजितदादांनी घ्यावा असं सुद्धा आता छावा संघटनेच्या वतीनं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा या संदर्भामधली प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण पाहतोय की आता माणिकराव कोकाटेंच्या या सगळ्या मंत्रिपदाचा राजीनामा जो आहे तो घेण्यासाठी आता अजितदादांवरती दबाव आणला जातोय. आणि याच पार्श्वभूमीवरती आता मागच्या सुद्धा काही गेल्या काही दिवसांपासून माणिकराव कोकाटे यांची वक्तव्य असतील, शेतकऱ्यांसंदर्भामध्ये जे काही जाणून बुजून त्यांनी जे काही वक्तव्य केलेलं असेल याची सुद्धा आपण आता आतापर्यंत ही वक्तव्य पाहिलेली आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी विधानसभेचं जेव्हा पावसाळी अधिवेशन होतं तेव्हा अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती जेव्हा चर्चा सुरू असते तेव्हा महाराष्ट्राचे कृषी मंत्री जेव्हा रमी खेळत असतात असल्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता.